क्या चल रहा है भाई?
अरे भाई, धोना चल रहा है, क्या करूँ बता. आज छुट्टी का दिन है तो फिर बोला कि अब ये धोना रह गया ना, थोड़ा सा लेट हो गया ना उठने के लिए. आहे ना, उठायला उशीर झाला मला. म्हणलं जाऊ दे, आज थोडंसं लेट उठूया, लेट साफसफाई करून घेऊया. टाकू का अंगावर पाणी?
टाक.
हा, आता आता सर्दी बरी झाली. नाही रे.
छत्तीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ.
छत्तीस. अरे पिल्या, चहा घेतली का तू? अगं, चहा घेतली का?
आ घेतला.
चहा म्हणजे गरम करून ठेवला होता आणि मग म्हणलं एवढं धुवून घेते, एवढं दा बाहेरची साफसफाई करून घेते, रांगोळी वगैरे काढून घेते, त्यानंतर तुला आंघोळ घालून घेते.
आजची रांगोळ माझ्याकडं.
तू काढते?
हा.
मग तुला आंघोळ घालून घेऊ का एवढं धुवून झाल्यावर?
हा. मम्मी, झालं का नाही?
झालं झालं रे पिल्ल्या, थोडंच राहिलं इथलं, फक्त पाणी तर काढू दे मला. तुला काय करायचं आहे? नाश्ता करायचा आहे का?
हम्म, नाही.
थांब आता, नऊ वाजले. नऊ वाजले का दहा वाजले?
औषधं घ्यायचेत बाई.
झालं झालं रे, एवढं झालं काढू दे. अगं, हे एका बाहेरचं आवरून घेतलं ना, मग माझ्या मागचं दिवसभराचं ताण जातो. पाय काढ त्यातला.
हम्म.
चल, तेवढं दार पुसून घेते मला आता.
हम्म.
बंद करते. गेले. ए बाई, आवाज कमी कर. असेच गेले.
जायचं की
आता किती ऊन झालंय हो जायला. अगोदर म्हणले असते तर मग मी नाही का आवरलं असतं, मला सांगा.
कोणाला
हा,
जायचं ना, तिकडून जाणार नाही तर
ऊन किती झालंय, टायमिंग बघा, बारा वाजले आहेत आणि आणखीन मी तर काहीच केलं नाही.
उन्हाचं काय, गाडीत बसून जायचं ना.
हो, गाडीवरच बसून जायचं आहे. मी कुठं म्हणलं तर मला पायाने जायचं आहे, पण थांबा दोन मिनिट. मी म्हणलं का तुम्हाला मी पायाने जाणार आहे म्हणून? सांगा.
मग जायचं ना रे.
अहो, खूप लेट झाला आहे. मग तिकडून आल्याच्या नंतर पुन्हा मग मला हे करायचं असते.
हम्म.
हो काय हो, त्यात मला उपवास आहे, पुन्हा नंतर हे होतं.
काय त्याला जायचं ना.
काय त्याला जायचं ना नाही, आज रात्री पण जाणार आहेत. मग दिवसभर फिरून आलं ना की मग रात्रीचं मला हे नाही, फिरावशी नाही वाटत.
अरे रात्री दहा वाजता दांड्या बंद होत्या.
येलवाडी कुठे आहे?
बघा खोकलताय जास्त आणि मला बोलताय चल आणि चल. असं चाललेलं आहे आज आमचं, माहिती आहे का. रविवारची सुट्टी आहे आणि त्यांना जे आहे तर बाहेर जायचं
मला लय सर्दी जाम झाली रे.
आणि त्यांना खूप सर्दी पण झाली तरी पण त्यांना बाहेर जायचं. आणि बाहेर गेले की तिथलं पाणी घेते, पाण्याची बॉटल घेतील, खायला घेतील, असलं त्यांचं चालतंय. मी नको बोलत आहे ते बोलतायत चल. मग काय करू काय सुचत नाही. आणि माहीत आहे का माझं जे आहे ते फराळाला बनवायचं राहिलेलं आहे. तर सकाळी जी भाजी बनवली आहे तर ती कोणी सध्या खात नाही असं आहे. देऊ का पाणी गरम करून? किती गोळ्या आणल्या, किती टॅबलेट वगैरे सगळंच आहे त्यांना, तरी पण त्यांचं काही नाही, असंच आहे. सांगा तेवढं खोकलताय तुम्ही आणि तरी पण मला असं बोलताय की चल बाहेर आणि चल बाहेर.
जाम झालं मला, लय सर्दी जाम झाली.
सर्दीनं जाम झाले. मग राहू द्या आता, आराम करा ना. आज घरी आहेत म्हणजे आरामच करायला पाहिजे ना. मग दुसरं काय बनवू खायला मला सांगा,
काय बनवतो आता?
तुम्ही सांगायचं आणि मी बनवायचं.
तुला बनवून पाहिजे.
मला बनवते मी पण हे बनवणार आहे. हे बघा पहिले ब्लाऊज असल्यावर कसे असतात सगळे रिले जायचं. मला मशीनवर जे आहे ना ते एक टीप मारायचे सध्या कंटाळा आला होता तुम्हाला खरं सांगते. आणि घरामध्ये शिवून ठेवलेले असले की कधी कधी फार हे होऊन जातात. सांगा पटकन बाबा, मला पण काम आहे नंतर, माहीत आहे का. दहा वेळ मी विचारते त्यानंतर नाही मला बोलतात की बाहेर चल बाहेर चल, बाहेर काही नाहीये पडलेलं, उगा पैशाचा खर्च होतो.
तुला बनव, पुन्हा बघूया दादा. आपल्याला आपल्याला काय बनवायचं दादा?
सांगा पटकन.
बिर्याणी
अ पार्सल आणा जर का बनवायचे झालं.
काय हो?
बघा आता आमचं सुरू, आता आमचे असे वाद होतात ना यावरून. आता बघा तुम्ही बिर्याणी खायची तुम्हाला?
हम्म.
हं? अहो तुम्ही का असं करता मला काही समजत नाहीये. उपवास आहेत बायकोला आणि तुम्ही बिर्याणी खायची असं बोलता.
हम्म, तुला उपास आहे, आम्हाला काय
मी बोलले का तुम्हाला काहीतरी सांगा बरं.
होय दादा? काय करायचं सांग ना पटकन.
हा तुम्ही पार्सल घेऊन येता ना लगेच, आणू ना मग पार्सल.
आणू ना मग पार्सल.
मी बोलू का आता?
मी आणतो, जाऊ दे सायकलीनं.
नाही आणायचं अजिबात, असले नखरे नाही लावायचे, माहित आहे का.
ब्रुम ब्रुम ब्रुम.
रविवार म्हणलं की हे बघा ह्यांचं असं चालू असते. आता ह्यांना पार्सल बिर्याणी खायची. मग या यामध्ये जे आहेत आमचे आता भांडण सुरू होणार बघा.
जातो घरी बनव आपल्याला बिर्याणी.
नाही, मम्मी आहे की, मम्मीच्या हाताचे लय चांगले.
मम्मी चाची मला तिथे देवा देवाधर्माचं करायचं आहे, ते तुम्ही तुमचं बघून घ्या.
परत आंघोळ कर.
म्हणजे दहा वेळा मी आंघोळच करत बसू का दिवस रात्र?
आप बिर्याणी बनवा मस्त.
नाही बनवायचं, अजिबात नाही बनवायचं. कुणी बनवायचं पण नाही आणि मी करू पण देणार नाही. तुम्हाला जायचं असं हा
पार्सल आणू ना मग. हे हे पार्सल आणू, आता नाही करायचं खाऊ तर शकतो ना हाताने.
हातात नाही करायचं म्हणजे तुला पार्सल आणायचं आहे. अरे काय समजतं का? मग मी काय चिरडतले आहे, कुठं काय आहे म्हणून तुम्ही दोघं जण ना रविवार आला ना की मला खूप परेशान करता.
रविवार
रियाचं घ्या, रियाचं मत घ्या.
रियात आण, रियात आणच म्हणलं.
काय गरज नाही रियाचा मत घ्या. तुम्ही तिघ जण सारख्याला वारकेच झाले आता.
मग मम्मीला आपण ते काय काय म्हणतो, उपवासाचं आणू. मग मम्मी काय म्हणते,
मला हाताने करून खाणार आहे मी, फक्त दसमी करणार आहे आणि मला काहीतरी थोडीशी भाजी करणार किंवा दही आणणार आहे, मला दुसरं काही नको.
अरे तुला उपवा तुला उपवासाचं आणतो मी काहीतरी, मग आम्हाला हे आणतो, तुला ते आणतो, असं करतो.
तुम्ही दोघा जणांनी अगोदरच प्लॅन केला ना माझ्या आंघोळ वगैरे होस तोपर्यंत आहे ना?
बिर्याणी बनवू मस्त.
कसं असं हळूच बोलता हो तुम्ही? बिर्याणी बनवायची आणि बिर्याणी
समजून असं बोलायचं.
तुम्ही दोघं जण कुसूर पुसूर करू नका बघा, मी आता सांगते आहे. <laughs> काय करू तुम्हा दोघांच्या मधात मला काहीच समजत नाही.
बिर्याणी करायची आता. दादा तुम्हाला आता काय खायचे रे?
बिर्याणी चालेल मला. काय
तर मॅगी आणून खाता.
फ्राईड राईस
बघा काय करायचं, ऐकलं का तुम्ही? बोलतात बिर्याणी, ते बोलते काय काय
फ्राईड राईस
फ्राय राईस करायचं म्हणतात.
करा ना मग.
अहो काय करा ना बोलता तुम्ही पण, पार्सल काहीच नाही आणायचं.
पार्सल रे, पार्सल म्हणतो पार्सल.
वाद घालू नका, आज रविवारचा दिवस आहे, वाद घालू नका दोघं पण.
पार्सल आणून
आणि यंदा सांगते बघा,
मग चायनीज आणू.
चायनीज अजून चालू नाही झालं रे.
ही जीभच कापून घेते मी. ये बरं इकडे तरी बापावरच धाक गेला असतो पण माहितीये का, दोघं जण मिळून चिडू काढता नुसती, हे खायचंय ते खायचंय. कुणी खातं का ह्याला उपवास असल्यावर सांगा.
दुप दुपारच्या नंतर उघडते.
दुपारच्या नंतर मी अजिबात आणू देणार नाही तुम्हाला,
मी आणतो ना मग सायकल जाऊन.
कुणीच आणू मी आणून देणार नाही घरामध्ये. जर का तुम्हाला तुम्ही जर काही आणलं ना तुम्ही बाहेर जाऊन खायचं, मग जा हॉटेलला जाऊन खावा.
मग आम्ही आम्ही तिकडून खाऊन येऊ घरात.
आणि मग घरात शिरायचं नाही, घरात शिरायचं नाही, आंघोळ बी करायची नाही.
आम्ही आंघोळ करून शिरू ना घरात.
कपडे कोण देणार आहे? मी घरात नाही शिरू दिलं कपडे कोण देणार? मी दार लावून बसणार आहे पुन्हा.
गाडीच्या डिक्कीतच कपडे घेऊन जातो ना, मग बाहेर आंघोळ करायची आणि बाहेरच.
जा अजिबात संध्याकाळी बी घरी येऊ नका, तुम्ही तिकडच जावा आणि तिकडच खावा काय खायचं आहे ते.
खास नाही नाही रात्रीच येणार आम्ही.
काय बोलतायत, एक जण झोपले, एक जण कानामध्ये खुसूर फुसूर करतायत माईला सोडून. खाईल का कोणीतरी करून? माहिती आहे आता माझी बडबड चालू झाली की त्यांचा आवाज देऊन दिलाय, त्याला नाही माहिती कुठं आहे ते.
बरं दे तो दे.
तुम्ही किती बी माझं भांडण करा, काही बी करा किंवा काही पण करा, पण मी आणू देणार नाही तुम्हाला. असं मग मी आता असं मग मी कधीच बोलणार नाही.
असं मम्मी कधीच बोलणार नाही.
तुमचा रविवार आहे, तुम्ही बाहेर जाऊन साजरा करायचा, मला जास्त हे नाही करायचं.
घे दादा बघू पण आपण आणून नाही बाहेर करू घे. मला हे दे.
हा जावा बाहेरच करा.
हुशार.
ते बघा दिलाय झेंडू घ्या,
मस्त बाहेर जाऊन खायचं.
बाहेरच जा, अजिबात घरातलं खायचं नाही. आज जर का बाहेर खाल्लं ना तर तुम्हाला मी उद्याच्याला बी डबे भरून देणार नाही. असं बी तुम्ही डबे काय करायला भाज्या तर रिटर्न वापस आणायला, पप्पांना तर तेच धरलंय आता, माहिती आहे का? मी डबा करून दिला की पप्पाला तिकडचंच काहीतरी खायचं असतं, डब्बा जे आहे ते संध्याकाळी रिटर्न घरी येत आहे.
त्यामुळे सर्दी होत आहे तुम्हाला माहिती आहे का? सारखं तुम्ही बाहेरचं खातात ना त्यामुळे तुम्हाला ते सहन होत नाही.
आता काय आणू? वडापाव आणला का वडापाव?
गप्प तू नको आता नाटक लावू. वडापाव नका म्हणून मी बिर्याणी नाही म्हणते.
वडापाव कालच खाल्ली वडापाव.
खा ना रोजच वडापाव खा, कालच खाल्ले आणि पुन्हा खोकला.
त्यांना जास्त खोकला आहे.
त्यांना जास्त खोकलायला घरी येऊन मला सांगता तुम्ही जास्त खोकला यायला म्हणून मला सांग.
थांब,
का आता काय चहा कर नसते.
आ मी तुमच्याशी बोलते, मला किती काम आहे आता. म्हणजे की चहा करायचं तुम्हाला चहा घ्यायचा आहे का?
मस्त चहा कर मस्त.
किती वेळा चहा घ्यायचा का तुम्हाला?
मला घ्यायचा नाही.
जाण दूध मी आताच ठेवलं होतं फ्रीजमध्ये, आण त्यांना चहा तरी करून येऊ दे.
काय नाही, मला मला परमिशन भेटली आता मम्मीची, आणू बिर्याणी. तूच म्हणली आता आण.
नाही मी दूध आण म्हणलं तुला, बिर्याणीचं नाही बोललं मी, मला दूध घेऊन म्हण. भांडण करू नका उगाच, आण चल. एखादे विचार करते ती एवढं माईला उपवास आहे पप्पा, नऊ दिवसाचा उपवास आहे.
मायला मायला उपवास आहे म्हणून तर उपवासाचा आणतो ना खायला. तू
काय उपवासाचा नाही खबर तोंड द्या.
तू बोलशील ते आणतो, कुरकुरे आणतो, दही आणतो.
नाही आणायचं मला, काहीच नाही आणायचं. आणि इकडे ते पप्पाला देऊ दे चहा करून. मला सांगा तुम्ही बाहेरचं खाता, डब्बा का खाईना तुम्ही? दोन तीन दिवस झालं, काय झालं आहे? बाहेरचं खाणं चांगलं नसतंय. नाकाला झेंडूबाम लावून नका बसू, मी काय बोलते त्यावर ध्यान द्या. काय
आठवड्यातून दोनदा खाल्लेलं चांगलं असते.
नसतंय, एकदा सध्या खायचं नसतंय मी सांगते. जर का आपण डबा नेला ना तर डबाच खायचा असतो. दोन दोन तीन तीन तुम्हाला भाज्या करून द्यायच्या आणि त्यानंतर जे आहे ते तुम्ही डबे घरी आणून फेकून द्यायचे.
डबा नाही आवडला तर
काय हसता तू पण पप्पासारखा झाला आता.
जेंटलमॅन.
तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला काल चहा पावडर सांगायचीच विसरून गेले.
तर आम्हाला आण नाही म्हणायचं.
का?
हम्म.
<laughs> जाणं पिला घेऊन जा.
हिशोब हिशोब संपला ते तसा आता.
अरे काल पप्पांनी भरपूर राशन आणले, पण त्यामध्ये मला सांगायचं लक्षात नाही. आता आज बाहेर जाण्यासाठी जे आहे तर मला माहितीच आहे, तुम्ही मला बाहेर नेले की तुम्ही कशासाठी बाहेर घेऊन जाता ते. बाहेर गेले की त्यांना जे आहे ना त्या हॉटेलमध्ये काही ना काहीतरी खायचे असते ना. आज त्यांचा रविवार आहे, माझा उपवास आहे नवरात्राचे, पण आमच्या इथं जे आहे तर ते नॉनव्हेज खाता असं आहे. त्यामुळे जे आहे मी काय त्यांना आडवं येत नाही, म्हणून ते बोलत आहेत की बाहेर चल, मी बाहेर नग म्हणत आहे. त्यामुळे जे आहे ते घरामध्ये आता किटकिट चाललेली आहे. ही आमची किटकिट जी आहे तर दिवस रात्र चालूच राहते. ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी किटकिट असं आहे. असो चला, हे प्रत्येकाच्याच घरात आहे. तर मज्जा मस्ती ही चालूच असते आणि जिथं भांडण आहे तिथंच जास्त प्रेम पण आहे मला असं वाटतंय. असो तर तुम्हा सर्वांचा दिवस जे आहे तो खूप छान आणि आनंदी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि मी जे आहे आता इथंच व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे, कारण की आता आमच्या इथं जे आहे ते काय होतं काय नाही, बाहेर जाणं होतं की नाही होतं, किंवा ह्यांना बिर्याणी खायला भेटते का नाही भेटते, तर ते उद्या नक्कीच मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.